सिन्नर पंचायत समितीमधील ग्रामरोजगार हमी योजनेच्या कर्मचाऱ्यांवर होणारा अन्याय सध्या समोर येतोय. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस पासून गटविकास अधिकारी नसल्याने हजेरी पत्रक सिन्नर पंचायत समितीने काढले नसून मजुरांना काम नसल्याने मजूर ग्रामपंचायतीकडे येऊन मागणी करत असतात. याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शासनाच्या नियमानुसार मजुरांनी मागणी केल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत काम देण्याचे शासनाने घोषित केले. याचा अर्थ असा की सिन्नर पंचायत समिती ही शासनाचे नियम पिशवीत घालून ठेवते की काय, असाही प्रश्न मजुरांमधून उपस्थित केला जातोय. मजुरांची मजुरी ही गेल्या तीन जूनपासून दिली नसल्याने या मजुरांवर आता उपासमारीची वेळ आली आहे. शासनाच्या नियमानुसार मजुरांनी काम केल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत मजुरांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणं हे बंधनकारक असतं. असं न झाल्यास त्याच्यावर दंडही दिला जातो. आता ही दंडाची तसेच मजुरीची रक्कम गटविकास अधिकारी देणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. वारंवार पंचायत समितीमध्ये ग्राम रोजगार सेवक संघटनेच्या वतीनं मागणी करण्यात आली. याबाबत उडवाउडवीची उत्तरं देत प्रशासनाने हात वर केले. मग ही योजना गरीब लोकांसाठी आहे की कर्मचाऱ्यांसाठी हेच समजत नसल्याने कामगारांनी आता सवाल उपस्थित केलाय. ग्रामरोजगार सेवक संघटनेला व कामगार संघटनेच्या वतीनं दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वैयक्तिक कुशल तीस लाख पासष्ट हजार एकशे बारा व अर्धकुशल दहा लाख एकोणपन्नास हजार नऊशे चाळीस, ग्रामरोजगार सेवक मानधन सात लाख दोन हजार चारशे बत्तीस येऊन गटविकास अधिकारी नसल्याने हे मानधन परत केले. आता याला जबाबदार नेमकं कोण? शासनाचे कर्मचारी पगार वेळेत घेतात, मग मजुरांना त्यांच्या कामाचा मोबदला वेळेत देणार कोण असा प्रश्न उपस्थित करत गटविकास अधिकाऱ्यांवर कारवाई करणार कधी असाही प्रश्न उपस्थित होतोय. सिन्नर पंचायत समितीच्या वतीनं ग्रामरोजगार हमी योजनेचे पैसे कामगारांना वेळेवर न मिळाल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. गटविकास अधिकारी सुट्टीवर गेल्याने कामगारांचा आलेला पगार हा पुन्हा सरकार जमा झालाय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.